नमस्कार. आज आपण अशा एका प्रवासाचे साक्षीदार होणार आहोत जिथे उमेद अभियानाने महिला सक्षमीकरणाचं एक अनोखं आणि आदर्श मॉडेल प्रत्यक्षात आणलं आहे. हे मॉडेल म्हणजे पालघर जिल्ह्यातील धनसार येथील यशस्वी महिला प्रभाग संघ.
उमेद अभियानामध्ये येण्या अगोदर तसंच गटात येण्या अगोदर आमची आर्थिक परिस्थिती आज जशी आहे तशी नव्हती. कोणी महिलांच्या घरांमध्ये दोन वेळचं खायला पुरेसं नव्हतं, तर कोणाला मुलाबालांना टाकून मोलमजुरीला जावं लागत होतं. महिलांच्या घरात काहीकांना पुरुषांची विरोध होता की गटात नाही जायचं. आमचा तो पहिला संघर्ष होता दोन हजार सोळा मध्ये. हळूहळू आमची परिस्थिती बदलू लागली. अभियानाचे सर निवासी पंधरा दिवस गावामध्ये राहिले. दिवसभर फिरूनही त्यांना महिला गावात भेटायच्या नाही, म्हणून त्यांनी रात्रीच्या बैठका सुरू केल्या. मग घरातल्या पुरुषांनी एक मीटिंगला जा म्हणून सांगितलं व मीटिंगला आम्ही जाऊन बसायला लागलो. जसे मीटिंगला जाऊन बसलो तसं आम्हाला अभियान काय आहे हे समजलं. महिलांनी गटात का आलं पाहिजे, त्याच्या मागचे फायदे काय आहे आणि घरामध्ये महिलांनी फक्त चूल मूल न सांभाळता स्वतःचं अस्तित्व काय आहे हे त्या मीटिंग मधून आम्हाला समजायला लागलं. आणि मग आम्ही आपले गट बनवायला सुरुवात केली.
उमेद अभियानाअंतर्गत मिळालेल्या विविध निधींच्या बळावर या प्रभाग संघाने अनेक कृती कार्यक्रम यशस्वीरित्या राबवले आहेत. याच कार्यक्रमांच्या माध्यमातून अनेक महिलांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले आहेत, ज्यातून त्या आत्मनिर्भर होऊन सन्मानाने जीवन जगत आहेत.
आमच्या प्रभाग संघाला तेरा ग्रामसंघ जोडलेले आहेत. आतापर्यंत आमच्या प्रभाग संघाला ग्रामसंघासाठी असं सर्वांनी मिळून एक कोटी नव्याण्णव लाख वीस हजार एवढं सीआयएफ निधी आलेला आहे. त्याचप्रमाणे आमचा प्रभाग संघ चालवण्यासाठी आम्हाला तीन लाख पन्नास हजार स्टार्टअप कॉस्ट आलेला आहे. दोन लाख पन्नास हजार हा इन्फ्रास्ट्रक्चर निधी आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रभागाचं सर्व कामकाज चालवण्यासाठी पंधरा लाख इतका विजय आलेला आहे. एस व्ही पीचा आमच्या प्रभाग संघामध्ये एकूण बावन्न उद्योजकांनी हा निधी घेतलेला आहे. तो बासष्ट लाख सदुसष्ट हजार प्रत्येक महिलांना वाटप केलं त्यांच्या व्यवसायासाठी. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे ग्रामसंघांना न्यूट्री गार्डनसाठी, परसबागसाठी, अवजार बँकेसाठी पण निधी आलेला आहे. तो सर्व ग्रामसंघाला गेलेला आहे. आतापर्यंत आमच्या प्रभागाची उलाढाल झालेली आहे तीन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागाचा नफा हा वीस लाखाच्या वरती आतापर्यंत आपल्याला झालेला आहे.
आपल्याकडे बरेचसे व्यवसाय आहेत. किराणा माल आहे, पार्लर आहे, आणखीन याच्यामध्ये जोडीला.
आमचं प्रभागाचं एक कुक्कुटपालनचा व्यवसाय आहे, त्याचं सध्याचं टर्नओव्हर हे आमचं वीस पंचवीस लाखापर्यंत आहे. तसंच यशस्वी महिला प्रभाग संघाचं आम्हाला स्वतःची जागा घेऊन आमचं ऑफिस एक नवीन स्टार्टअप तयार करायचं आहे.
व आज आमच्या प्रभागामध्ये पूर्ण दोनशे पाच महिला ह्या स्वतः उद्योजक आहेत. त्यांचे छोटे मोठे उद्योग सुरू झालेले आहेत. आणि मी आज अभिमानाने सांगेल की अभियानाने मला सुशिक्षित केलं. माझं पूर्वीचं जे शिक्षण होतं हे नववी पर्यंतच होतं. अभियानात आल्यानंतर मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
त्याच्यामुळे उमेदला यायच्या अगोदर आणि उमेद नंतर आमच्यात बरंच फरक झालेला आहे.
या ग्रामीण महिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि आनंद हेच उमेद अभियानाच्या यशाचं खरं गमक आहे. हा प्रभाग संघ केवळ एक गट नसून महिलांच्या सक्षमीकरणाचं आणि समृद्धीचं एक प्रेरणादायी प्रतीक बनला आहे.
माझं नाव निखत निया शेख आहे आणि मी यशस्वी महिला प्रभाग संघातून लोन घेऊन मी आपला हे छोटासा व्यवसाय सुरू केला आहे. त्यातून मला दोन लाखपर्यंत माझा टर्नओव्हर होते.
माझं नाव मनीषा लोकेश ठाकूर. प्रभाग संघतर्फे मी व्यवसायासाठी लोन घेतला आणि त्याच्यातनं मी आज माझं पार्लर पालघर साईडला चालू केलं आणि आज महिन्याचं माझं इन्कम तीस हजारापर्यंत जाते आणि वर्षाचा टर्नओव्हर माझा तीन लाख साडेतीन लाखपर्यंत बसतो. आज मी या व्यवसायामुळे खूप खुश आहे आणि आज मी अभियानाचे खूप खूप आभारी आहे.
उमेद अभियान अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामुळे आज ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक महिला उद्योजिका म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करत आहेत. बचत गटांच्या माध्यमातून मिळालेल्या आर्थिक पाठबळामुळे आणि कौशल्य विकासामुळे या महिला केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम बनत नाहीत, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेतही नवा अध्याय लिहित आहेत. त्यांच्या या प्रवासाने ग्रामीण भागाला एक नवी दिशा मिळाली असून विकासाची नवी पहाट होत आहे.